चला तर मित्रांनो, आज मी चालली आहे सोळा सोमवारचा उपवास धरला होता माझ्या जावेच्या मुलीनी, छोटीनी, तर त्यांच्या घरी चाललो आहे मी. तर चला बघा, गेल्या गेल्याच तिथे आरती भेटली आपल्याला. सर्व पूजा बिजा झाली आणि आरती चालू होती. शेवटच्या आरतीला गेलो आणि इकडे बघा मस्तपैकी सजवलेलं आहे. तर आरती झाल्याच्या नंतर सर्व बायकांची लाईन लागली पाया पडण्यासाठी. तर इकडे सर्वांची लाईन, खूप गर्दी होती, कारण सोळा सोमवारचा उपवास हा खरंच खूप चांगला असतो. त्यानंतर मी पूज पाया पडायला बसली, सगळे फुलं ठेवली आणि त्याच्यानंतर मी हळदी कुंकू आत मी पण आता दर्शन घेते. खरं तर सोळा सोमवारचा उपवास खूप चांगला असतो आणि आमच्या घरामध्ये पहिल्यांदा हा झालेला होता आणि छोटीनी ठेवलेला तर बरं वाटलं. तर इकडे लगेच स्वाती पण दर्शन घेत. बघा इकडे सर्व आहेत, सर्व लिंग बनवले होते आणि छोटीनी स्वतः बनवलेले पोरांनी आमच्या घरातले. तर चला मग झाल्याच्यानंतर आई पिशवी घेऊन काय फिरवते मला काय समजलं नाही. नंतर मी आईला बोलले, आई मी पाया तर पडलो पण मला प्रसाद नाही भेटला. मग आई माझ्यासाठी प्रसाद आणायला गेलेली, माझ्यासाठी म्हणजे सर्वच बायकांना आणायला गेलेली. तर इकडे बघा, हा आहे सोळा सोमवारचा उपवासचा प्रसाद असतो, हा खायचाच असतो. तर तो मला नव्हता भेटलेला म्हणून आई आणायला गेलेली. नंतर माझ्या जाऊबाईला पण दिला, सर्वांना दिला. आणि ही आई तिथं चपला शोधते, आम्ही इथं बसलो आणि चपलांवरती जास्त जीव ना. आईने पेढा पण आणलेला, तर आई बोलते यो पेढा पण घे तुला. तर बघा या असं प्रेम आहे आमचं, असंच प्रेम राहू द्या शेवटपर्यंत. तर चला यो आहे सोळा सोमवारचा प्रसाद, हा लाडू असतो, सगळ्यांना छोटा थोडा करून दिलेला होता. आणि ही आई मला सांगते सिक्रेट मला बोलायचं आहे, कॅमेरा बघून सांगते पहिले कॅमेरा बंद कर. सिक्रेट काय सांगत होतं काय माहिती. ही अशी आमची मजा मस्ती चालूच असते आम्ही जेव्हा भेटतो तेव्हा. नंतर मग सगळ्यांनी आम्ही मिळून पाटील परिवार, आमच्या सगळ्या महिला आहेत, या सर्व मिळून आम्ही फोटो काढला छोटीसोबत. ही आहे छोटी, हिनी सोळा सोमवारचा उपवास केला होता. आणि लगेच पूनम आली, तर पूनमला सगळेजण कॉंग्रॅच्युलेशन बोलत आहेत, कारण पूनम इलेक्शनला उभी राहिलेली आहे आणि तिला तिकीट पण भेटलेलं आहे. आणि आपल्या परिवारातून आणि आपल्या गावातून आज महिला म्हणून उभी राहणार याचा आम्हाला अभिमान वाटतोय. तर आम्ही सर्वांनी तिचं स्वागत केलं मस्तपैकी, जाम भारी वाटलं. तिच्या पुढच्या वाटचालीसाठी आम्ही सर्वजण तिला शुभेच्छा. आणि या सर्व माझ्या बिल्डिंगमधल्या आता मैत्रिणी आहेत आणि यांची मैत्रिणी आज माझी नवीन मैत्रिणी झालेल्या आहेत. तर सर्व छान वाटलं त्यांच्याशी पण भेटून मला. चला तर मित्रांनो, आता शेवटचा वेळ म्हणजे जेवणाची. आम्ही बऱ्याच लेट बसलो, सर्वजण जेवण झाल्याच्यानंतर आम्ही बसलो जेवणासाठी. जेवताना पण एवढी मस्ती चालू होती, आई खीर उचलून सांगते मी घरी घेऊन जाऊ का. आणि ती पूजा तर काय बोलूच नका, पूजाने तर जाम हसवला आज. न इकडं बघा आम्ही सर्वांनी जेवायला बसलो, एकमेकांना जेवण भरवतोय. मी आईला भरवते, आई मला भरवते, पूजा, आम्ही एकमेकांना जेवण भरवत भरवत नाही या आमच्या तोंडाकडे बघते, या बोलतात आम्हाला नाही भरवला. तर मी बोलले घे बाई तुला पण घे. न लगेच सर्वांनी भजीला पहिले, कारण भजी गरम होती म्हणून सर्वांनी पहिले भजी घेतली. या बाईने लगेच खीरमध्ये पुरी बुडवली, खीर पण जाम भारी होती. नाही तर आत्या बघा सर्वांना केली वाटते प्रसाद. तर मी आत्याला बोललो केल्यांची स्पर्धा लावायची का लगेच, तर आत्या बोलते हो मग लगेच लावू बोलतं. मग जाम मज्जा आली. अशा प्रकारे आम्ही हसत वगैरे या इथे लगेच जेवल्या आणि लगेच मागेच हात धुवून घेतला, म्हणजे उठाची पण कसरत करत नाही. तर मित्रांनो आजच्याच वेळेसाठी हाच ब्लॉग बघा आणि.